हॅलो, तर आपण आता चांदकमध्ये भजनी मंडळ आहे, जे संत गाडगे महाराज महिला भजनी मंडळ म्हणून आहे. तर हे विठ्ठल नानांचं भजनी मंडळ आहे. बघा, हे नाना आहेत. तर मी लहानपणापासून बघते, त्यांचं पेटी वादन असतं आणि रोज डेली ते शेतात पण कामं करतात आणि बरंच आहे.
सगळ्यांनी इकडे बघा.
तर हे भजनी मंडळ आहे बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला महिलांची संख्या जास्त दिसते.
बाय बाय, इकडे बघा असं.
महिलांची संख्या खूप आहे. हे बघा, हाय करा भजनी मंडळ.
इकडे निघतंय का माझा?
हाय, आवाज आवाज, आपला आवाज कुठे आहे?
हाय हाय. होय ग.
आला आला, आवाज आला.
होय ग जाडे.
तर उत्कृष्ट पद्धतीने हे भजन करतात.
आमचं इकडे.
तर आपण त्यांच्याशी थोडं गप्पा मारूयात, बघूयात बोलतायत का ते, एका अभंग ऐकूयात, काय काय म्हणतायत ते बघूयात. आम्हीच्या ह्याच्यातच भजन आहे. या माय आहेत आपल्या. तर आपण बघा टाळबीळ घेऊन बसल्या आहेत. तर चहा पाणी केला का मग तुम्ही आता आपल्या मंडळांना?
हो, केला की.
केला आहे. तर चला आपण वळूयात भजनी मंडळाकडे, कोण कोण आहे. तर तुमचं नाव सांगा आम्हाला.
सुशीला.
सुशीला. आडनाव?
कोचळे.
कोचळे. अच्छा, तुम्ही कधीपासून इकडे भजनामध्ये जॉईन आहात?
किती वर्ष झालं?
8, 9 वर्ष.
8-10 वर्ष झाले. वा, मग अभंग वगैरे म्हणता तुम्ही? हा, ठीक आहे, चालेल चालेल. खूप शुभेच्छा तुम्हाला. नेक्स्ट.
बाय बाय करते.
<laughs> हा, तुम्ही हाय करा आता, कारण तुमचा तर intro आहे ना. तुमचं नाव सांगा.
उषा खामकर.
उषा खामकर. तर तुम्ही पण अभंग वगैरे म्हणता?
हा, म्हणतो.
अच्छा, ठीक आहे. आम्ही आता ऐकणार आहोत अभंग सगळ्यांच्याच तोंडून. ठीक आहे, तर आपण आता नेक्स्ट जाऊयात. बाय करा. <laughs> तुम्हाला जर बोलायचं असेल तर बोलू शकता, पण मला असं वाटतं तुम्ही कंटाळे असाल आता, एवढं कामं करता दिवसभर, म्हणून आपण स्पेशली निवांत वेगळी टूर करूया, ज्यावर खूप गप्पा मारू. आता फक्त एक आता आपण नावं घेऊयात फक्त. ठीक आहे, तुमची नावं ऐकून. तुमचं नाव सांगा.
जाधव, कलावती जाधव.
कलावती जाधव. अच्छा, टाळ वगैरे वाजवता तुम्ही?
हो.
झोप नाही येत भजनामध्ये?
नाही.
नाही. चांगलं फ्रेश वाटतं ना उलट भजनामध्ये आल्यानंतर? खूप सुंदर, खूप सुंदर. नेक्स्ट. हिरवी साडी, गजरा, अरे बापरे, छान वाटतंय भजनामध्ये ना.
नमस्कार. आनंद वाटतो भजनात आल्यानंतर ना.
आनंद वाटतो. छान छान. आम्हालाही बघून फ्रेश वाटतं, कारण भजनामध्ये खरंच झोप येते, पण असा गजरा बिजरा असला तर छान वाटेल जरा.
हा, आम्हाला नाही येत झोप.
हिरवी साडी आहे, सुवासिनी आहे, खूप सुंदर दिसताय तुम्ही. तुम्हालाही खूप शुभेच्छा.
Thank you.
तर तुम्ही कधीपासून जॉईन आहे भजनामध्ये?
म्हणजे 3 वर्ष झालं.
3 वर्षापासून.
हम्म.
अच्छा, खूप सुंदर. मग तुम्ही अभंग म्हणता?
हा,
अच्छा, ठीक आहे. आम्ही ऐकू नेक्स्ट टाइम नक्कीच, पक्का.
नक्की.
आणि स्पेशली तुमची गळ्यातली मोत्यांची माळ खरंच खूप छान दिसते.
हो, म्हणजे आता ती डोक्यावर का?
तर भजनामध्ये बघा, तर आज गौरी पूजन असल्यामुळे ह्या सगळ्यांनी साड्या वगैरे चेंज केल्यात. ह्या आहेत एक आणि ह्या तशाच्या तशा आल्या, त्यामुळे त्यांच्याबद्दल टाळ्या टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. एकमेकांना आपण प्रोत्साहन करू जरा छान प्रकारे. ठीक आहे, खूप सुंदर. नेक्स्ट. तर या आक्का साहेब आहेत, चांदकच्या आक्का साहेब, एकदम गाजलेले व्यक्तिमत्व.
Thank you.
भजनी मंडळामधलं तर सगळ्यात मी म्हणेल प्रमुख. पहिल्यापासून लहानपणापासून मी बघते भजनी मंडळामध्ये तुम्ही प्रामुख्याने असता, सगळ्यांची देखरेख करता, हे की नाही? सगळ्यांवर लक्ष ठेवता, हे की नाही? कोणतरी एक भजनामध्ये पाहिजेत ना, हजेरीवाला आले का नाही आहे का, आहे का नाही?
सगळ्यांचं जोडं खाता.
<laughs> आपण चांगलं सांगतोय.
मी पण चांगलंच सांगते.
मी असंच अपलोड करेल, चालेल का तुम्हाला?
चालेल चालेल.
तुमचं नाव सांगा.
वैजंता चव्हाण.
अच्छा, तुम्ही पण भरपूर वर्षांपासून आहेत ना इथे?
नाही.
नाही मग?
गेल्या वर्षीपासून.
बरं, ठीक आहे. नेक्स्ट.
सुनंदा शिर्के.
अच्छा, तुम्ही कधीपासून जॉईन आहात?
नवीनच.
नवीनच आहे, पण हे पण छान आहे बघा, तरुण वर्ग सुद्धा आहे. तर तुम्ही पण दमता सगळं करून आणि छान आहे. तुम्ही पण अभंग वगैरे गाता का? वा, खूप सुंदर. तर आपली आई पण बघा बसलेली आहे ते. आई, तू पण अभंग म्हणणारच ना?
म्हणणार आहे म्हणा.
बरं, म्हणा म्हणा, आम्ही ऐकणार आहे. आणि आपल्याकडे तबलावादक आहेत हे. आणि तुमचं नाव सांगा.
विलास खामकर.
अच्छा, तर तुम्ही कधीपासून तबला वादन करताय?
2-3 वर्ष झाली.
2-3 वर्ष. स्वतः शिकला की काही क्लासेस वगैरे?
नाही.
स्वतः शिकला ना. तर आपल्या चांदकडे भरपूर लोक असे स्वतः शिकलेले आहेत, त्यामुळे हे टॅलेंट आहे आपल्या चांदकरांचं. तर अतिशय छान छान वाटलं बोलून. तर नेक्स्ट, तुमचं नाव सांगा. शालन चव्हाण. आवाज येत नाही, जेवला नाही का? आवाज येतोय का तुम्हाला?
आणि मला दाखव की माझा फोटो.
नेक्स्ट नेक्स्ट सांगा, तुमचं नाव सांगा.
शालन चव्हाण.
त्या नाही, तुम्ही नाही, ह्या तुमचं झालं की नाव आता?
विमल खामकर.
विमल खामकर.
हा.
तर मसाले भात आम्हाला खायचा एकदा. आम्ही जोगमाळामध्ये जायचो होतो मसाले भातासाठी. तुम्ही स्पेशल ओळख आहे माझी. तर नानांच्या भजनामध्ये, म्हणजे हे तुमचे मिस्टर आहेत, तर तुम्ही भजनामध्ये कधीपासून जॉईन झाला मग? दोघं नवरा बायको आता भजन करताय, किती छान.
नवीनच आहे.
नवीनच आहे ना, तेच म्हटलं, नवीन जॉईन झालाय है ना.
हा.
तर कसं वाटतंय मग?
मस्त वाटतं.
त्यांच्या बिझनेसला पण तुम्ही एक हातभार लावताय है ना, एक सपोर्ट मेंटली पण है ना, दोघांना पण म्हणजे आता हुरूप येणार एक है ना.
हो.
तर ठीक आहे, नेक्स्ट आपल्या गुळुमच्या बायडा आत्या आहेत इथे भजनामध्ये.
हाय.
हा, तुमचं नाव सांगा.
मी बायडी आत्या गुळुमची.
ते इथे तुम्ही अभंग म्हणणार आहे?
हो.
ठीक आहे, खूप सुंदर. तुम्ही तुमची गाणी तर सगळ्यांना माहीतच आहे, ख्याती आहे तुमची. तर नेक्स्ट, तुमचं नाव सांगा.
सुशीला.
सुशीला भिलारे. नावासकट आडनाव पण सांगायचं, म्हणजे लोकांना कळतं. ठीक आहे. तुम्ही अभंग म्हणता, टाळ वगैरे वाजवता, झोप वगैरे नाही येत, कंटाळा नाही येत?
आता ती सांगते आपण.
तर ठीक आहे, चालेल. आता मला जास्त बोलावं लागतंय, कारण तुमच्याकडे बघून असं दिसतंय मला की. <laughs> नेक्स्ट जीजी आहेत आमच्या. जीजी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अनिता शिर्के.
अच्छा, तर तुम्ही पण भरपूर दिवसांवर तुम्ही गवळणी गाणी म्हणता. आमच्या परीला पण गाणी शिकवायचा लहानपणी आहे ना, खूप छान. तर बघू आपण, ऐकूच आपण कधीतरी तुमच्या तोंडून अभंग वगैरे. हं, तर मंगळागौर पण खेळतात ह्या स्पेशली, आणि ह्या पण मल्टी टॅलेंटेड आहेत हे ना, तर खूप सुंदर. नेक्स्ट.
तुमचं नाव?
मालन खामकर.
मालन खामकर.
हा.
अच्छा, तुम्ही कधीपासून आहे तिथे?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले. अच्छा, मग अभंग, टाळ?
हो, येतं ना. अभंग येतो, टाळ वाजवा येतं.
हा काय, बरं बरं, छान, thank you.
हा.
तुमचं नाव सांगा.
शुभांगी दरेकर.
अच्छा, तुम्ही कधीपासून असता इथे?
10 वर्ष झाली.
10 वर्ष झाले. भरपूर पूर्वीचे आहेत आपल्याकडे लोक, है ना? तर ठीक आहे, चालेल. सगळ्यांशी बोलून छान वाटले. आणि सगळ्यात प्रमुख म्हणजे आपले नाना, म्हणजे ज्यांनी महिला मंडळाचं हे पूर्ण नियोजन करणं, पूर्ण हे महिलांना सांभाळणं खरं अवघड आहे. त्यासाठी विशेष तुमचं कौतुक झालं पाहिजे, <laughs> कारण एक महिला सांभाळणं खरं अवघड आहे, कारण त्यांच्या मागे त्यांचे व्याप असतात. त्याच्यानंतर मग त्यांचं नियोजन करणं, त्यांचं हे करणं, ह्या सगळ्या खरंच अवघड गोष्टी आहेत. एक महिला नाही, तुम्ही किती महिला आहे टोटल? किती काउंट आहे हा? 11. तर 11 काउंटच्या महिला म्हणजे 11 व्याप असणाऱ्या महिला, त्यांचे प्रचंड त्यांचे चालू असतात गोष्टी सगळ्यांचं काय काय ना काय, तर ते सगळं तुम्ही बघता, त्यासाठी तुमचं विशेष कौतुक आहे. तर हे महिलांसाठी आपलं भजनी मंडळ, मला पण हे छान वाटलं की भजनी मंडळ असतं, त्याच्यातून महिलांचा हा वेगळाच एक प्रकार बघितला की छान वाटलं की त्याच्यामध्ये महिला आपल्या प्रमुख आणि त्याच्यामध्ये महिलांमध्ये तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मुख्य भूमिका राबवता, त्याबद्दल विशेष कौतुक. आणि पेटीवादन तुमचं खूप लहानपणापासून मी बघते, तर खूप छान तुम्ही अभंगही म्हणता, पेटीवादन करता, त्यासोबतच तुम्ही इतरही व्यवसाय करता. मला वाटतं तुमचं दुकान होतं, ते किराणा
सर्व.
दुधाची डेअरी होती, दुधाची डेअरी होती.
मालाचं दुकान होतं, डेअरी होती, राईट. मी यायची दूध घालायला, राईट, आठवलंय का नाही? दुधाची डेअरी होती. आणि परत आपला आतिश दादा होता दुकानावर बसायचा. आणि तुम्ही कोंबड्यांचं पण खुराडा ते काय बऱ्याच गोष्टी होत्या. परत नारळाची झाडं तुमच्या घरी, मला खूप सगळं सगळं आठवेल आता पण.
बैलगाडी होती.
बैल होती, गाय होती, आता म्हैस आहे.
म्हणजे हा मध्ये गावामध्ये जर माणूस असेल, एखादी व्यक्ती असेल, तर तो काय काय बिझनेस करू शकतो ना, हे ह्यांच्याकडून शिकायला मिळतं. जे गावासाठी काय काय योग्य आहे, किराणा मालाच्या दुकानापासून, कोंबड्यांपासून, शेती करणं, भजनाचं सगळं राबवणं, हे सगळं करून स्वतःला म्हणजे एवढं सगळं करून माणूस दमेलच, तरी पण रात्री भजनामध्ये ते अभंग, पेटी म्हणजे पूर्ण मुख्य भूमिका. आणि हे जर मुख्य आहे तर बाकीच्यांना सगळ्यांना लक्ष ठेवणं, सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे ह्यांचं विशेष कौतुक आहे. आणि मला आता लहानपणीचं पण काही आठवलं तर मग म्हटलं थोडंसं मांडावं, तर तुम्हाला पण आठवलं असेल त्या गोष्टी त्या निमित्ताने. तर विठ्ठलनानांचं भजन म्हणून आमच्याकडे लहानपणी आमच्या आजीचं नेहमी असायचंच असायचं भजन, आमच्या आम्ही असायचं है ना, यायचं असायचंच असायचं.
आयुष्य आजी दादाची आई आमच्याच भजने या मला बोलवायचं.
त्यामुळे तुम्ही कुठे शिकला पेटी?
इथं स्वतः सर्व कलाकार स्वतः झाले.
स्वतः शिकला. आता मी तुमचं कौतुक केलं, आता तुम्ही तुमच्या तोंडून काहीतरी शब्द बोला, कारण मी आता बोलले कौतुक, आता तुम्ही तुमच्या मंडळाबद्दल तुम्ही माहिती द्या.
मी 40 वर्ष झालं भजन करतोय. म्हणजे लहानपणापासून मला नादच आहे गाण्याचा. शाळेत सुद्धा मी प्रार्थना पीटीवरच म्हणत होतो.
हा हा हा
शिक्षक लोक माझ्याकडून पीटीवरच प्रार्थना घ्यायची, आवाज चांगला असल्यामुळं. आणि हा नाद मला मुंबईला होतो तरी होता, इथं होत आहे तरी आहे, तरी मला याची गोडी जास्त आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं मी जिथं हरिनामामध्ये नडेल तसा मी शिकत गेलो स्वतंत्र.
हम्म, हम्म.
मी कुठं कोर्स घेतला नाही, कुठं शिकाय गेलो नाही.
हम्म.
पहिला तबला शिकलो, नंतर पेटी शिकलो, तर सर्व मी गातो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हार्मोनियम, तबला सर्व वाजवतो.
सुंदर. हा हा हा
स्वतः मी कलाकार आहे, कोणाचे संगत म्हणजे घेतलेली नाही शिकण्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. आणि मुख्य भूमिका तुम्ही राबवता, असं नाही की कला फक्त स्वतःपर्यंत नाही, तर ती दुसऱ्यांना जोडून ते पूर्ण राबवणं, कार्यक्रम राबवणं प्रत्येक, ते पण खूप ते मॅनेजरचं वेगळंच एक टीम लीड हँडलिंग करणं खूप कठीण काम आहे, ते करतात. तर त्यांना त्यांच्यासाठी एक टाळ्यांचा
आणि सर्व भजनी सर्वांना म्हणजे भजनी मंडळ जे आहे त्यांना सर्व महाराष्ट्रातील देव तीर्थ सर्वांना दोन दोन तीन तीन वेळा दाखवलेलं आहे भजनाच्या पैशातून.
हम्म, हम्म, हम्म. हा काय?
हा.
वा, खूप सुंदर. त्यानिमित्ताने सगळ्यांना ते दर्शन झालं. तर खूप सुंदर. तर आपल्या विठ्ठल नानांसाठी टाळ्या वाजवा सगळे महिला मंडळ, सगळ्या टाळ्या वाजवा. एक कौतुक सोहळा त्यांचा झालाच पाहिजेत ना, त्यांच्यासाठी थोड्या टाळ्या. तर ठीक आहे, खूप छान वाटलं तुमच्या सगळ्यांशी बोलून. तर आपण एक सेल्फी घेऊयात आणि तुमच्या भजनी मंडळाला आमच्याकडून, म्हणजे माझ्याकडून तर प्लस सगळ्या चांदकरांकडून खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, असंच भजनी मंडळ तुमचं खूप पुढे जावं, सगळ्या महिलांना बऱ्याच सुविधा लाभाव्यात, त्यांनाही संसार घर ह्याच्या व्यतिरिक्त बाहेर पडता यावं, थोडंसं मन रमावं, ह्याच्यासाठी तुम्ही सगळं ते राबवता, त्याच्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा. Thank you so much माझ्याशी थोडा वेळ घालवल्याबद्दल.
एक अभंग.
हा, अभंग तर घ्यायचं, ठीक आहे. तर thank you so much.
छान दिसे तुझी काया, शोभे पिवळा पितांबरा, शोभे पिवळा पितांबरा, साऱ्या देवात आहे सुंदर न माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर न माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर न माझा गणपती एक नंबर. शोभे पिवळा पितांबरा, शोभे पिवळा पितांबरा, साऱ्या देवात आहे सुंदर न माझा.
छान दिसे तुझी काया, शोभे पिवळा पितांबरा. छान दिसे तुझी काया, शोभे पिवळा पितांबरा. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर माझा गणपती एक नंबर. मनोभावे तुझे पूजन करती, सुख दुःख क्षणात हरती. मनोभावे तुझे पूजन करती, सुख दुःख क्षणात हरती. आनंदाला आली या भरती, तुझ्यामुळे ही पावन धरती. आनंदाला झाली भरती, तुझ्यामुळे ही पावन धरती. अधिपती तू गणपती, विश्वाचा लंबोदर. अधिपती तू महागणपती, विश्वाचा लंबोदर. साऱ्या देवात आहे सुंदर, माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर, माझा गणपती एक नंबर. साऱ्या देवात आहे सुंदर, माझा गणपती एक नंबर.
साऱ्या देवात आहे सुंदर, माझा गणपती एक नंबर, असा अभंग त्यांनी सगळ्यांनी गायला आणि अतिशय सुंदर, सगळ्यांची छान एनर्जी, ट्युनिंग, आवाज, सगळं काही आणि टाळ्यांचाही त्याच्यामध्ये नाद खूप सुंदररित्या त्यांनी अभंग गायला. तर खूप सुंदर. तर सगळ्यांनी छान बोललेलं आहे आणि सगळ्यांचं कौतुक आहे. तर सगळ्यांनी छान गायलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ठीक आहे, तर आपण एक सेल्फी काढूयात एक छोटूशी. ठीक आहे.